मित्रांनो, बरोबर एक वर्षापूर्वी अठरा डिसेंबरला गिरासे सर आणि आदरणीय प्राध्यापक मणगिरे सर सांगलीला आले होते आणि त्यांनी मला फोन केला. त्यावेळेला अमावस्या होती, बाळूमामाच्या मंदिरामध्ये मी होतो. तुम्हाला माहित आहे बाळूमामाचं मंदिर आहे, त्याची स्थापना आपण केलेली आहे. तर त्या दिवशी महाप्रसाद होता, संध्याकाळी ते आले. मी म्हटलं सर आता मी भेटू शकत नाही, संध्याकाळी सातला आरती झाल्यानंतर ये- भेटूया. ते दोघंही आले आणि तुम्हाला सांगतो अगदी मांडी घालून मंदिरामध्ये त्यांनी मला हा प्रॉडक्ट आणि प्लॅन दिला. ते प्रॉडक्ट सर माझा विश्वास नाही म्हटलं, मला याच्यात काही इंटरेस्ट नाही आहे, हे बाळूमामाच्या नावावर द्या आणि काहीतरी फसवेल असं लोकांची गैरसमज निर्माण व्हायला नको म्हणून मी त्यात इंटरेस्ट नाही म्हटलं. पण त्यांनी म्हटलं एक, तोपर्यंत आमची आई आली आणि आई जरा खोकत होती. मग ते म्हटले एक प्रॉडक्ट देतो, आईला वापरा, आठ पंधरा दिवस वापरा, त्याच्यानंतर तुम्हाला काही फरक पडला तर आपण पुढे करू. आणि आश्चर्याची गोष्ट मित्रांनो, गेली पस्तीस वर्षापासून आईला दम्याचा त्रास आहे, दोन तीनदा पंप ओढल्याशिवाय तिला चालायचे येत नाही. पण आश्चर्याची गोष्ट, गेल्या पाच महिन्यामध्ये तिने एकदा सुद्धा पंप ओढला नाही. आणि मग तिच्यातला रिझल्ट आल्यानंतर मग म्हटलं ह्याच्यात आपण काहीतरी करूया. आणि सुरुवातीला आम्ही फक्त प्रॉडक्ट सेलवरती दिलं. जवळपास सांगलीमधले दोनशे ते अडीचशे लोक असे आहेत की ज्यांच्या बीपीच्या आणि शुगरच्या गोळ्या डॉक्टरच्या सल्ल्याने बंद झालेल्या आहेत. थोड्या वेळापूर्वी पाहिलं की गावडे सरांच्या आईंना अगदी आतल्या खोलीतून बाहेर येताना सुद्धा अगदी आधार लागायचा किंवा अगदी बसून रंगायच्या, परंतु आज परिस्थिती खूप सुंदर झालेली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आशीर्वाद मिळतात, त्याच्याबरोबर पैसा मिळतो. आणि आजपर्यंत हे मला अचिव्हमेंट करण्यासाठी भरत चव्हाण सर आहेत, कृष्णा पाटील आहेत, धर्म्या काका आहेत आणि इकडे उस्मानाबाद, बीड या ठिकाणचे वरद तात्या आहेत, असे अनेक वैभव बर्डे आहेत, पेटकर ता- पेटकर काका आहेत, हे सगळे यांनी ही आज अचिव्हमेंट करून दिलेली आहे. मित्रांनो, आज मला शक्य झालेलं आहे, तुम्हाला सुद्धा शक्य आहे. दहा लाख दहा लाख, वीस लाख, पंचवीस लाख, पन्नास लाख याच्यामध्ये खूपच कमी आहेत. सागर सरांच्या भाषेत सांगायचं झालं तर सागर सर म्हणजे कुबेर आहेत, कुबेर. तुम्हाला जे पाहिजे ते सागर सरांच्या समोर जायचं आणि फक्त इच्छा व्यक्त करायची. कल्पवृक्ष ज्या पद्धतीने तुमच्या घरी संपूर्ण धनधान्य आणि पैसा सुख समाधान देतं, त्या पद्धतीनं सागर सर तुमच्या बरोबर चोवीस तास आहेत मित्रांनो, चोवीस तास. या बायोटोरियम.